राजेश विटेकरचा पक्ष मोठा आहे बाबा अजितदादांचा पक्ष आपला मोठा आहे मी छोटा आहे पण छोटा देखील कधी कामाला असा येतो की मोठं करून जातो त्या भूमिकेत मी तुमच्याबरोबर आहे एवढी भूमिका ठेवतो आणि बांधवांनो आपल्याला इलेक्शन हे जातीपाची धारभाव नाही मला माहीत आहे बापू खरं बोलले आम्हाला आत बसल्यानंतर परंतु बापू ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस कमिटी नेमली होती एक दलित समाजाला पार्टी आहे तसं मराठ्याला ओबीसीला काही कमिटी नव्हती हो मी देवेंद्र फडणवीसला विनंती केली की हे मोर्चे अट्टावून येतात ही पोरं देखील अतिशय चांगली भूमिका त्यांची मागणी आहे शाहू राजाने या देशात पहिलं आरक्षण दिलं त्याच्या अगोदर आरक्षण नव्हतं बापू शाहू महाराजांना पहिलं आरक्षण दिलं शाहूनं आरक्षण दिल्यानंतर बाबासाहेबांना पार्लमेंटमध्ये अंमलबजावणी केली आणि घटनेत तरतूद केली मराठा समाजाला त्यावेळेस आरक्षण होतं लोणीकर साहेब पण नंतर काय झालं आपल्या हेवेदेव्यामुळं आम्ही ते नाही म्हणून आम्ही घेतलं गेलं नाही विदर्भातल्या मराठा समाजाला कुणबी म्हणून सर्वाला मिळालं फक्त आमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्याला आणि मराठवाड्यातल्या मराठ्याला मिळालं नाही पण बांधवांनो नंतर आम्ही सारथी तयार केली त्या सारथी कमिटीचा महादेव जानकर सदस्य होतो हे लक्षात ठेवा बांधवांना आणि सारथी कमिटी कुणासाठी होती फक्त मराठा समाजासाठी होती त्याचे अध्यक्ष आमचे चंद्रकांतदादा पाटील होते विनोद तावडे गिरीश महाजन आणि मी स्वतः होतो त्यामुळं आज मराठा समाजाच्या मुलांना मी सांगू इच्छितो की मागल्या आम्ही जेव्हाच मंत्री होतो लोणीकर साहेबांनी मी तेव्हा साडेतीनशे मराठा समाजाची मुलं ए पी आयला पाच झाली ती पी आयला आणि कायद्यानं ती बसत नव्हती ती मुलं माझ्याकडे आली त्यात मराठा माळी धनगर ओबीसीची मुलं होती काही मराठ्यांची मुलं त्यात दोनशे दहा होती आणि त्यांना ते प्रभ प्रभाही मिळत नव्हतं कॅबिनेट मिळा आम्ही ठराव बदलला देवेंद्र फडणवीसनी आणि ती मुलं आता नाशिकला ट्रेनिंग करतात त्यातली पाच पोरं आता आमच्या स्वागताला इथं उभं ती मराठा समाजाची मुलं आहे दहा लाख रुपयाचं मराठा समाजाला अनुदान द्यावं लोणीकर साहेब आपण कॅबिनेटला मानलं होतं बिनव्याजी रक्कम द्यायला ती ते केलेलं आहे आणि आज जी एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादाने केलं आहे ओबीसीच्या धर्तीवर दहा टक्के आरक्षण मराठ्यांना दिलेलं आहे त्यात देखील मराठ्यांचा फायदा होणार आहे सर्वात जास्त मराठ्याला फायदा होणार आहे त्यामुळे हे बांधवांनो माझ्यावर टीका करायचं काही साधन नाही विरोधी मित्र लोकसभेचे कॅन्डिडेट कुठला तरी बायकावा करतात म्हणून माझी विनंती आहे भाऊसाहेब गोऱ्हे फार चांगलं सांगितलं त्याच्या अगोदर भाऊसाहेब गोरे महात्मा फुलेनी गुलामगिरी नावाच्या पुस्तकात आहे माळी मराठा आणि धनगर आईची पोर आहेत हे हो गुलामगिरीमध्ये मध्ये लिहिले महात्मा फुले शाहू महाराजांनी स्वतः राजा असताना होळकरांच्या घरी पुतळाबाई म्हणून धनगराची धनगराच्या पुर... घरी पहिली पोरगी दिली आणि धनगर मराठा पहिला विवाह केला आज आम्हा मंडळात छेद केला जातो पण मी विरोधकांना सांगतो तो, तो जातीवाद किती कर बबनराव लोणीकर रा... रा... राजेश विटेकर बोर्डीकर ही तमाम जनता माझ्या मागा असल्यामुळं अडीच लाखाचा विजय आणि मी विजय होणार आहे लक्षात ठेव आणि बापू म्हणले विलास बापू ती खरं होणार आहे दिल्लीतून मी खासदार म्हणून राहुल तुझ्या घरी जेव्हा येईन तेव्हा पट्ट्या मंत्री म्हणूनच येईल लक्षात ठेव आणि त्यावेळेस विकास कसा होत नाही मला सतरा भाषा येत्या सतरा मला घर नाही दार नाही बायका नाहीत पोरं नाहीत सडा पटेक महादेव जानकर आहे बापूच्या बापू विलास बापूची माझी ओळख बावीस वर्षाच्या बाजूला आहे मी ज्यावेळेस यशवंत होतो या बापूच्या जावयानं मला पाच हजार रुपये वर्ग दिली होती पाच हजार रुपये दार घातला होता हा माणूस कोण आहे म्हणजे त्यामुळं मला सर्व मराठ्यांनी दलितांनी ओबीसीनी सर्व समाया लोकांनी मदत करून मला नेता बनवलेला आहे लोणीकर साहेब मी एकट्या जातीचे जेव्हा झालेला आहे सर्व समाजाने मला नेता बनवलेला आहे माझी तुम्हाला विनंती आहे कसले समाज तयार करणं हे माझा अंतिम ध्येय आहे जातीभियान समाज निर्माण झाला पाहिजे ही आमची भूमिका आहे शाहू आम्हाला चांगला वाचताय तो बाबासाहेब शिवाजी आम्ही चांगला अभ्यास कोडून पिरला आहे त्यामुळे आमच्यावर नैतिक चित्र धड शिकवण्याचं भांडगण कोणी करू नये मला विकासाच्या मुद्द्यावर मी परभणीचं इलेक्शन लढवतोय लोणीकर साहेब तुम्ही तिथं फंड आणला विकास पुरुष ठरला माझ्या परभणीला पंचेचाळीस दिवसातून पाणी प्यायला मिळत नाही धुळीशिवाय नाही बबनराव लोणीकरांच्या बंगल्यावर जातानाच रस्ता आहे चांगला परभणीतला रस्ता कुठला आहे फक्त लोणीकर साहेबांच्या बंगल्यावर जाताना बाकी नव्याण्णव टक्के रस्त्यावर चालता सुद्धा येत नाही पाणीसुद्धा प्यायला नाही ही अवस्था आहे आमची सात हजार एकर जमीन आमची युनिव्हर्सिटीची आहे कृषी विद्यापीठाची इरिगेटेड नाही पाणी नाही विजयशी बॉम्बा बॉंब बॉंब बॉम्ब आहे ही अवस्था आमच्या परभणीची आहे ते जाऊ द्या लोणीकर साहेब मंत्री होतो मी मंत्री होतो आपला शंभर टक्के फंड आमदारकीचा खर्च केला पाहिजे का नाही आमच्या दोस्तानं पंचाळीस टक्के बेचाळीस टक्के फंडच लॅब्स करून टाकला आहे लोकसभेचा फंडसुद्धा वाटला गेला नाही म्हणून विकासासाठी मी आलो आहे मोदी साहेबाला या देशाची पाच ट्रिलियन डॉलर्स इकॉनॉमी पॉलिसी डेव्हलप करायची आहे आणि त्याचा काही हिस्सा मला माझ्या परभणी लोकसभेसाठी आणायचा आहे म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे विकासाला मतदान द्या कृषी क्षेत्र असू द्या आता साहेबांनी मला सांगितलं गंगेच्या खोऱ्यात नऊशे कोटीचं बॅरेज देण्याचं काम अजितदादा पवारांनी केलं अजितदादा हा विकासपूर्वी माणूस आहे देवेंद्र फडणवीस अठरा तास ड्युटी करणारा माणूस आहे मराठा समाजाला खऱ्या अर्थानं किंवा धनगरांना न्याय द्यायची भूमिका केली असेल एका ब्राह्मण देवेंद्र फडणवीसने केलेलं आहे हे लक्षात ठेवा बांधवांवर आम्हाला एस टी सवलत मिळाली नाही धनगरांना पण एस टीची सवलती लागू होण्यासाठी बावीस आदिवासीच्या योजना धनगर समाजाला लागू करण्याचं काम त्या माणसानं केलं आणि आम्ही त्याला जाती म्हणून बापू काय करतोय टीका करतोय हे असं न होता आपण मंडळीने ह्या गोष्टीचा विचार करावा विकासाला मतदान माझं मत एकच मत माझं आहे पण मोदी साहेबाच्या पंतप्रधान पदासाठी फायद्याचा होणार आहे म्हणून माझी विनंती आहे मोदी साहेबाला विनंती करेन मी साहेब मंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेबाला सुधीर भाऊला आम्ही हात जोड हात धाला तेवढं बजेट द्यायचं साहेब माझ्या खात्याला म्हणजे आमचं खातं ओळखतच नव्हतं पश्च्यवर्धन दुग्ध आणि बश्य कारण मी भाजपचा नव्हतो मी होतो मित्र पक्षाचा आम्हाला ते खातं दिलं पण ते खातं साडेबारा हजार कोटीवर नेलं आणि मोदी साहेबांनी माझा एक्सलंट मिनिस्टर म्हणून दिल्लीत सत्कार केला बांधवांनो म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे शेतकऱ्याचं खातं होतं त्याला आम्ही न्याय द्यायची भूमिका केली आपल्या भागाचा वेसू अग्रवाल साहेबांनी फार डिटेल चांगलं बांधलं शिवसेनेच्या परतूर रेल्वे स्टेशन आहे आमची विनंती आहे लोणीकर साहेबालाही मी घेऊन जाईन देवेंद्र फडणवीसकडं मोदीकडं अजितदादाकडं एकनाथ शिंदेकडं आम्हाला वंदे भारतांची ट्रेन बनवायसाठीच आम्हाला कोच कोच कोचची फॅक्टरीज माझ्या मतदारसंघात काढायची आहे म्हणून मी त्यांना आग्रह करेन वंदे भारत ट्रेन जे आता पश्चिम बंगालवर येते या तीच मला माझ्या परभणी लोकसभा मात्र तयार करण्यासाठी आणि मला माहीत आहे त्यांचा माझा शब्द ते बोलणार नाही ना माझं ऐकतील ते म्हणून बांधवांनो विकासाच्या विजन दिसते एम आय डी सी स्टार एम आय डी सी नाही चला तुम्ही सातारा सांगलीला सातारा सांगली पुण्याचं बघा विलास बापू आमच्याकडे कसं होतंय आमच्या वे पार्ट्या वेगळ्या असतो त्या पण विकासाला सारे आम्ही एकत्र असतो म्हणून तीच भूमिका तीच डेव्हलपमेंटची थीम आपल्याला परभणीला आणायची आहे माझ्या विनंती बांधवांनो माझं चिन्ह सिट्टी आहे सिट्टी चिन्ह आहे सिट्टीचं एक मत मिळालं तर मोदी साहेबाच्या पंतप्रधान सदा आणि आपल्या भागाचा विकास करण्यासाठी मोदींना पंतप्रधान करणं गरजेचं आहे म्हणून माझी नम्र विनंती आहे तुम्ही मला मतदान देऊन विजयी करताल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो जय हिंद जय भारत यानंतर आपल्या सर्वांचे लाडके नेते